सार्वजनिक बांधकाम विभागाचा. म्हणजे इतकं वाईट परिस्थिती तुमच्याबद्दल सांगायची म्हणजे का आतापर्यंत आमची फक्त
कोपरगाव तालुक्यातील जवळके धोंडेवाडी येथील HP petrol pump समोर दिनांक 8/1/2024 रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास रस्ता रोको करण्यात आला. गेल्या अनेक दिवसांपासून जवळके ते रांजणगाव देशमुख रोडचे काम खंडित होते. 5 कोटी निधी मंजूर असताना देखील ठेकेदारांचे वेळोवेळी निवेदन देऊन देखील उडवाउडवीचे उत्तर देण्यात येत होते. PWDचा हा कारभार लक्षात येताच स्थानिकांनी रस्ता रोको करत रस्त्यावर चुली पेटवत भाकरी थापत सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध नोंदविला.
कोपरगाव संगमनेर रोड या ठिकाणी जर बघायला गेलं तर अत्यंत खराब झालेला आहे. त्याच्यामध्ये जवळके ते रांजणगाव रस्ता, या रस्त्यामध्ये रस्ताच राहिलेला नाही अशी परिस्थिती. खड्डे इतके प्रचंड आहे का गाडी चालू शकत नाही आणि गाडी चालवत असताना जर अपघात झाला तर माणूस जिवंत राहू शकत नाही. त्याच्यामुळं आज या ठिकाणी चुलीवर आम्ही त्या ठिकाणी भाकरी थापायचं आंदोलन त्या ठिकाणी केलेलं होतं. आणि त्या खड्ड्यात चुली का दिल्या तर पूर्वी आपण चुलांगण घ्यायचो, तर इथं आहे ना चुलांगण घेण्यासारखी परिस्थिती इथं म्हणजे डायरेक्ट खड्डा चुलांगणासारखा झालेला आहे. त्याच्यावर आम्ही आज रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध म्हणून त्या ठिकाणी भाकरी थापलेलं आहे. या ठिकाणी 1/1/2024ला, त्याचप्रमाणे 25/7/2023ला त्या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं होतं. आम्ही पहिलं जे निवेदन होतं ते त्या ठिकाणी झगडे फाटा ते जवळक्यापर्यंत जो रस्ता आहे हा, तर ते 10 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले होते, पण एकदम निकृष्ट काम त्या ठिकाणी झालेलं होतं. आम्ही म्हटलं त्याचं पेमेंट त्या ठिकाणी करू नका म्हणून, कारण की जर बघायला गेलं तर तुमच्या आमचे टॅक्स पेयर आपण जे काही टॅक्स भरतो त्याच्यातून तो निधी शासन त्या ठिकाणी प्राप्त करत असतं. आणि हे करत असताना त्या ठिकाणी तेवढं काम झाल्यानंतर परत जवळके ते रांजणगाव हा रस्ता तसाच राहिला. आता साहेब भेटले, साहेबांनी लेखी पत्र दिलं का त्या ठिकाणी 5 कोटी रुपये मंजूर झालेले आहे, परंतु त्या ठिकाणी अजून जो काही वर्क ऑर्डर आहे ते आतापर्यंत दिलेली नाही. ही परिस्थिती वास्तविक. अजून वर्क ऑर्डर मिळायला कमीत कमी 15 ते 20 दिवस त्या ठिकाणी जातील असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे प्रशासनाला, निश्चित त्या ठिकाणी आमदार असतील, निधी मंजूर करून आणतात त्याच्याबद्दल तर आमचं दुमत नाही, परंतु हे जे काही अधिकारी आहे जाड कातड्याचे, यांनी ते काम व्यवस्थित होत आहे का नाही, प्रॉपर ते काम होत आहे का नाही, त्या ठिकाणी व्यवस्थित खड्डे बुजून तो रस्ता होतोय का नाही, कोणी काढून देत नसेल तर त्याच्यासाठी हे प्रशासकीय यंत्रणा काय राबवत आहे याच्याबद्दल चकार शब्द आणि चकार कुठलंही काम ते करत नाही. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी प्रामुख्याने निषेध व्यक्त करतो. काय होतंय, दरवेळेस टेंडर निघतात, टेंडर निघालं का काहीतरी लॉलीपॉप सारखा रस्ता तयार करायचा, 4 दिवस तो व्यवस्थित राहणार आणि परत फाटल्यानंतर परत आंदोलन करायचं. आम्ही काही मक्तेदारी घेतलेली नाही ना, पण आम्हाला असं वाटतं कधी कधी आणि माझ्याही मनाला वाटतं का आपला जीव या शासनाला नकोय का? म्हणजे सर्वसाधारण माणूस मेला, याला काय मेला काय, त्याची लोकशाहीमध्ये दखलच नाही, अशी परिस्थिती झालेली. जर मोटरसायकलवर कुणी चाललं आणि तो जर मोटरसायकलवरून पडला तर तो मेला अशी समजून घ्यायची परिस्थिती, आणि तो मेला म्हणजे तिचा अर्थ नाही त्याच्या जीवनामध्ये. त्याच्यामुळं निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करून त्या ठिकाणी भाकरी थापायचं काम केलं. आणि या ठिकाणी प्रशासनाला देखील सांगितलं, उप अभियंत्यांना देखील सांगितलं का जर झगडे भाटा ते रांजणगाव हा रस्ता व्यवस्थित आणि प्रॉपर जर झाला नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असं मी या ठिकाणी जाहीर करतो. थांबतो.